पत्नीचा खून करून पळून जाणाऱ्या मद्यपी पतीला पैठण पोलिसांनी ठोकल्या बेड्या. मराठवाडा हादरला, माणुसकीला काळिंबा फासणारी घटना या ठिकाणी घडली. सविस्तर वृत्त असे की मनीषा यांना दोन मुले गोविंद ज्ञानेश्वर प्रव्हणे व सोहम ज्ञानेश्वर प्रव्हणे, तर एक मुलगी नंदनी ज्ञानेश्वर प्रव्हणे ही आता पती ज्ञानेश्वर दारू पिऊन राहत्या घरी नेहमीच पत्नीला शिवीगाळ करून जीवे मारण्याच्या धमक्या देत होता व काल दिनांक 7/7/2024 रोजी रात्री तिचे राहत्या घरी आपेगाव येथे मारहाण करून खून करून पळून गेला. तर घरातील इतर व्यक्तीही पहाटेच घर सोडून निघून गेले व सदर घटनेची माहिती पोलीस पाटील संजय गडकर यांना पैठण पोलीस स्टेशन ठाण्याला कळविले की पत्नीला मारहाण करून पती पळाला आणि पत्नीचा मृतदेह घरात पडून आहे. ही माहिती मिळताच कर्तव्यदक्ष पोलीस उपविभागीय अधिकारी सिद्धेश्वर भोरे व पैठण पोलीस ठाण्याचे कर्तव्यदक्ष पोलीस निरीक्षक श्री संजयजी देशमुख यांनी घटनास्थळी धाव घेऊन मूळ प्रकार लक्षात घेऊन इतर पोलीस अधिकारी कर्मचाऱ्यांना योग्य त्या सूचना केल्या व सह पोलीस उपनिरीक्षक मदने, police head constable Nusrat Shaikh, police अंमलदार मज्जू पठाण यांनी आरोपीचा शोध घेतला असता त्यांना माहिती मिळाली की आरोपी ज्ञानेश्वर हा गावातील ऊसाच्या शेताशेताने जात आहे. माहितीच्या अधिकाराने पोलिसांनी चक्रे फिरली व आरोपी ज्ञानेश्वर भगवानराव प्रव्हणे याला ताब्यात घेतले व वरिष्ठ सहाय्यक पोलीस निरीक्षक सिद्धेश्वर आर गोरे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक मस्के, police head constable Puri, police अंमलदार तांबे यांनी घटनास्थळी व परिसरात सील केले. सर्व कार्यवाही अनुभवी पोलीस अधिकारी गोरे यांनी शांततेत पार पाडली. तर मयत मनीषा ज्ञानेश्वर प्रव्हाणे यांचे वडील कैलास नारायण नवगिरे, वय 47, राहणार चांगतपुरी, तालुका पैठण यांच्या फिर्यादीवरून पोलीस उपनिरीक्षक बुरकुल यांना सूचना व मार्गदर्शनाप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला. आरोपी ज्ञानेश्वर विरुद्ध विविध कलमान्वये BNS प्रमाणे गुन्हा उशिरापर्यंत करण्यात आला. सदर गुन्ह्याचा पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक सिद्धेश्वर गोरे हे करत आहेत. तर सदर घटनेत आपेगावचे सरपंच पोपट पांडुरंग आवटे व चांगतपुरीचे सरपंच साईनाथ होरकटे यांनी आपापल्या गावात शांतता ठेवण्याचे आवाहन केले. सदरच्या घटनेने सर्व पैठण तालुका आता हादरला असून तालुकाभर हळहळ व्यक्त होत आहे. आपण पाहत आहात बीजे स्टार. बीजे स्टारसाठी वृत्तनिवेदक विजय शिवगजेसह स्थानिक प्रतिनिधी कलीम पठाण.